सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाशी येथे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी मनोजदादांच्या हातामध्ये अध्यादेश दिला. त्या अध्यादेशामध्ये सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचाही उल्लेख होता आणि अध्यादेश सत्तावीस जानेवारी दोन हजार तेवीस ला दिला. त्यानंतर हरकती आणि सूचना यांच्यासाठी जो कालावधी वीस दिवसाचा असतो तोही संपला. त्यानंतर पाच महिनेही संपले, परंतु सगळे सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून दादा काल आठ जून दोन हजार चोवीस पासून अंतरवाली सराटी येथे अमरण आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. याच गावातून मला विद्यमान मायबाप सरकारला एक विनंती करायची आहे की मायबाप सरकार, जर तुम्हाला सगळे सोयऱ्याच्या ते देशाची अंमलबजावणी करायची नव्हती तर सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी नवी मुंबई येथे मनोज दादांच्या हातामध्ये तुम्ही अध्यादेशाची प्रत का दिली? परत दिली तर दिली, ती लिखित स्वरूपाची होती. म्हणजेच महाराष्ट्राच्या विद्यमान सरकारचा प्रमुख असणाऱ्या मुख्यमंत्र्यानं वाशी येथे करोडो लोकांच्या साक्षीनं मनोज दादांच्या हातामध्ये अध्यादेशाची लिखित प्रत दिली. म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्याचं लिखित वचन त्या दिवशी सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला वाशी येथे समस्त करोडो लोकांच्या साक्षीनं आणि महाराष्ट्रातल्या अकरा साडे अकरा कोटी लोकांच्या साक्षीनं दिलं होतं. ते लिखित वचन मुख्यमंत्र्यांनी पाळलं नाही आणि म्हणून याच अंतरवाली सराटीमधून मी मायबाप सरकारला परत तुम्हा सर्वांच्या साक्षीनं हात जोडून विनंती करतो की मायबाप सरकार, तुम्हीच तुमच्या हातानं मनोजदादांच्या हातामध्ये जे लिखित वचन दिलं सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीचं ते तुम्ही पूर्ण करा. राहिला प्रश्न, तुम्हाला जर अंमलबजावणी करायची नव्हती तर मग दिलं का? आणि जर तुम्ही दिलं असेल तर त्या दिवशी महाराष्ट्रातल्या सहा कोटी मराठ्यांची तुम्ही फसवणूक केलेली आहे. मित्र हो, देण्यास अडचण काही नाहीये. राज्य मागासवर्गीय आयोगानं मराठा समाज हा मागासलेला आहे आहे सिद्ध केलंय. महाराष्ट्रामध्ये जे काही शेतकरी आत्महत्या करतात दरवर्षी त्यातील चौऱ्याण्णव टक्के शेतकरी हे फक्त मराठा समाजाचे आहेत. हे मी तुम्ही आम्ही नाही तर राज्य सरकारनं नेमलेल्या महाराष्ट्र राज्य आयोगानं सांगितले. महाराष्ट्रामध्ये जे काही ऊसतोड कामगार आहेत त्यातील जवळपास बासष्ट टक्के हे एकट्या मराठा समाजाचे आहेत.
जे काही मुंबईमध्ये मुंबईमध्ये डबेवाले आहेत त्यामध्ये सर्वात जास्त संख्या ही महा-, महाराष्ट्रातील मराठा समाजाची आहे. ड्रायव्हर असतील, जे काही निम्न प्रकारचे काम करणे असतील, अशा प्रवर्गामध्ये सुद्धा मराठा समाजाची संख्या जास्त आहे. हे राज्य मागासवर्गीय अहवालानं त्यांच्या सर्वेक्षणांती सिद्ध केलं. म्हणून परत त्याच मुद्द्यावर येतो की जे सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सगळे सोयरे अंमलबजावणीचं लिखित वचन दिलं आहे, ते मुख्यमंत्री साहेब ते लवकरात लवकर पूर्ण करा. आणि जर पूर्ण नाही केलं परिणाम काय आहे? आतापर्यंत जो आतापर्यंत कुणी गप्पा हाणायचे की महाराष्ट्रात बा-, महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ओबीसी आहेत, सत्तर आहेत. अरे मित्र हो, तर महाराष्ट्रामध्ये बावन्न टक्के ओबीसी आहेत तर माढा येथे त्या लक्ष्मण हाकेला फक्त पाच हजार मतदान कसं पडेल?
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्रामध्ये जर बावीस टक्के, महाराष्ट्रामध्ये जर बावन्न टक्के ओबीसी आहेत तर सांगलीमधून त्या प्रकाश शेंडगेंना फक्त आठ हजार मतदान कसं पडतंय? महाराष्ट्रामध्ये जर बावन्न टक्के ओबीसी आहेत तर परभणीमध्ये एक लाख चौतीस हजार मतदान महादेव जानकर पडतात कसे? मित्र हो, हा मराठा समाज एकोणीसशे साठच्या अगोदर महाराष्ट्राचा इतिहासात सगळ्यात जास्त महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये एकदम श्रीमंत असणारा समाज होता, परंतु याची वाटही कुळ कायद्याने लावली. या महाराष्ट्र समाजाच्या बापदाद्यांकडे पाचशे पाचशे हजार हजार एकी एकर जमिनी होत्या. एक कुळ कायदा आला आणि तो समाज तिथून नष्ट झाला. त्यामुळं परत त्या समाजाला ते जर वैभव द्यायचं असेल, जगण्यासाठी आरक्षण तर हवंय. आणि म्हणून आरक्षण सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला माननीय मुख्यमंत्र्यांनी जे लिखित स्वरूपात दिलं होतं त्या सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी एवढी मी परत हात जोडून विनंती करतो. बोला.
दादांनी आता
दादांना आमरण उपोषण करण्याचा कसल्याही प्रकारचा छंद नाही. ज्यावेळी वाशी येथे मोर्चा जाणार होता त्या त्याच्या अगोदर आठ दिवस दादा घसा कोरडापर्यंत हात जोडून सरकारला सांगत होते की आम्हाला मुंबईला मोर्चा सुद्धा न्यायचा नाही, आमची मागणी मान्य करा. आणि जर त्या सरकारने लिखित स्वरूपात दिलेलं वचन ते सरकार वचन भंग करायचं असेल तर लोकशाहीचा दुसरा मार्ग कोणता आहे? अरे हे सरकार असं आहे की लोकशाहीमध्ये उपोषण करण्याचा हक्क असताना त्यांना परवानगी देत नाही, मग दुसरं काय करणार? आणि आत्ताच्या निवडणुकी बघितल्या आहेत किंवा महारा-, महाराष्ट्रामध्ये या जे जन, जन एक जनसामान्यांची जी भावना असते आणि त्या भावनेचा उद्रेक किंवा तिचं प्रतिबिंब हे निवडणुकीमध्ये पडत असतं. मित्र, निवडणूक हा एक लोकशाहीचा उत्सव असतो, तो एक लोकशाहीचा यज्ञ आहे आणि त्या लोकशाहीच्या यज्ञामध्ये तुम्ही आम्ही आपल्या मतांची समिधा आपण अर्पण करत असतो. आत्ताच्या लोक आत्ताच्या ह्या लोकशाहीच्या कालच्या निवडणुकीमध्ये मराठा समाजाला दाखवून दिला, ज्या बेचाळीस जागा गेल्या वर्षी भाजप आणि मित्र पक्षाला होता त्यांना फक्त सतरावर आणलं. त्याचं एकच कारण आहे, फक्त मराठा योद्धा मनोजदादा जरांगे. आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना हात हात जोडून विनंती करतो की मित्र हो, बुद्धीनं हुशार करोड ताकदीनं भाऱ्यावर भेटतील, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये एक सुद्धा प्रामाणिक माणूस भेटत नाहीये. आणि स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या लेकराबाळाची संसाराची राखरांगी करून मराठा समाजासाठी लढणारा प्रामाणिक एकच कार्यकर्ता अण्णासाहेब पाटलानंतर असेल तर तो फक्त मनोजदादा जरांगे आहे. महाराष्ट्रातील मराठ्यांना फार नशीबवान आहात तुम्ही, फार नशीबवान आहात. नजर फिरवा, अशा प्रकारचं म्हणजे निष्प्रभ व्यक्तिमत्व कोणत्याही समाजाला सध्या तरी भारतात भेटत नाही. तुमच्या नशिबानं तुम्हाला अशा प्रकारचं निष्प्रभ, तितकंच हजरजबाबी, तितकंच खणक्या, तितकंच प्रत्येक प्रश्नाला प्रत्युत्तर प्रत्युत्तर देणारं, महाराजांसारखं दूरदर्शीपणे योजना आखणारं आणि फक्त समाजाच्या तळमळीसाठी अहोरात्र झटणारं एकच नेतृत्व ते म्हणजे मनोजदादा जरांगे. हे जरांगेचं नेतृत्व म्हणजे तुमच्या आमच्यासाठी प्रति शिवाजी महाराजांसारखं दैवत आहे. आणि म्हणून मायबाप सरकारांना सांगतो की मराठवाड्याचा आणि मराठ्यांचा एक स्वभाव आहे, बाबळीचं लाकूड असतं, बाबळीचं लाकूड, ते बाबळीचं लाकूड लवकर पेटत नाही आणि एकदा जर काही पेटलं की ते मात्र विझत नाही. म्हणून मायबाप सरकारला आणि सर्व प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही या उपोषणाची दखल लवकरात लवकर घ्यावी, नसता महाराष्ट्राचं चित्र वेगळ्या स्वरूपात बघायला नको, ते होऊ नये ही परमेश्वरचरणी विनंती करतो आणि मी परत एकदा सरकारला विनंतीच करतो.